भंडारा शहरातील आंबेडकर वॉर्ड येथे विद्युत खांबाला आग लागली. आगीवर नियंत्रण मिळविल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. भंडारा शहरातील आंबेडकर वॉर्ड येथे दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी रात्री दहा वाजता दरम्यान विद्युत खांबावर स्पार्क झाल्याने आग लागली. स्पार्क होत असल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. त्यामुळे तात्काळ नगरपरिषदेच्या अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. मात्र विद्युत विभागाचे खांब असल्याने त्यात विद्युत पुरवठा असू शकतो या भीतीने अग्निशमन दलाचे कर्मचारी विद्युत विभागाची वाट बघत राहिले आणि विद्युत विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाल्यानंतर स्पार्क होत असलेल्या खांबावर आगीने रौद्ररूप धारण करण्यापूर्वी नगरपरिषद आणि विद्युत विभागाच्या संयुक्त बचाव कार्याने लागलेली आग आटोक्यात आणण्यात यश आले आणि त्यानंतर परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. रौद्ररूप धारण करण्यापूर्वीच आगीवर नियंत्रण मिळवल्याने मोठी दुर्घटना टळली असल्याचे बोलले जात आहे.